हा दहशतवादाचा प्रश्न जर संपवायचा असेल, त्यामागचे या दहशतवादी संघटनांचे आका आहेत, यांचा जो आहे कायमचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला पुढाकार घ्यावा लागणार आहे. त्या इनपुट्सच्या आधारावर यांचा ठाव ठिकाणा मिळवण्यामध्ये एक प्रकारे सुरक्षा रक्षकांना यश मिळालं. पाकव्याप्त काश्मीरला भारतामध्ये सम्मिलित करण्यासाठी आता निर्णायक भूमिका घ्यावी लागेल आणि यातूनच युद्धाचा भडका भडकण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. 22 एप्रिलला पहलगाम हल्ला झाल्यानंतर या दहशतवाद्यांना पकडण्यासाठी आपलं जॉईंट पेट्रोलिंग सुरू झालं. त्यामध्ये CRPF असेल, जम्मू काश्मीर पोलीस असेल, त्याचबरोबर आर्मीचे जवान त्यामध्ये समाविष्ट होते. आणि 22 एप्रिलपासून आतापर्यंत या दहशतवाद्यांना पकडण्यामध्ये आपल्या जॉईंट पेट्रोलिंग टीमला यश आलं नव्हतं आणि त्या अनुषंगानं संपूर्ण जम्मू काश्मीरमध्येच एक प्रकारचं तगडं कोम्बिंग ऑपरेशन आणि त्यातल्या त्यात OGW म्हणजेच ओव्हरग्राऊंड वर्कर्स आणि स्लीपर सेलच्या विरुद्ध आपल्या सुरक्षा रक्षकांनी एक मोहीम उघडली होती. याच मोहिमेचा एक आउटपुट म्हणून जे इनपुट्स मिळाले त्या इनपुट्सच्या आधारावर यांचा ठाव ठिकाणा मिळवण्यामध्ये एक प्रकारे सुरक्षा रक्षकांना यश मिळालं. आणि मुळात काकरानागच्या या जंगलांमध्ये जी घनदाट झाडी आहेत, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हिल्स, माउंटन्स आहेत, यामध्ये लपण्यामध्ये ते इतक्या दिवस यशस्वी झाले होते. परंतु आता या दहशतवाद्यांना पकडण्यामध्ये आपल्या सुरक्षा रक्षकांना यश मिळालेलं आहे आणि आता त्यांना पूर्णतः घेरल्यानंतर त्यांना न्यूट्रलाइज करण्याची कारवाई सुद्धा त्या ठिकाणी आहे. पण मुळात हा लढा हा फक्त या 4-6 दहशतवाद्यांविरुद्ध नाहीये, तर खऱ्या अर्थानं हा दहशतवादाचा प्रश्न जर संपवायचा असेल तर त्यामागचे जे स्पॉन्सरर आहेत, त्यामागचे या दहशतवादी संघटनांचे आका आहेत आणि त्यामागचे जे हँडलर्स आहेत, म्हणजेच अल्टिमेटली ISI, Pakistanचं लष्कर यांचा जो आहे कायमचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला पुढाकार घ्यावा लागणार आहे. आणि म्हणूनच आपल्या बाउंड्रीच्या आत म्हणजेच आपल्या सीमेच्या आत जे घरभेदी आहेत, जे ओव्हरग्राऊंड वर्कर्स आहेत, जे स्लीपर सेल्स आहेत, त्यांच्या विरुद्ध तर धडक मोहीम आपण उघडलेलीच आहे आणि त्यांना एक प्रकारे न्यूट्रलाइज आपल्याला करावंच लागणार आहे. पण आपल्या सीमेच्या पार जाऊन आणि जर गरज पडली तर पाक व्याप्त काश्मीरमध्ये सुद्धा जाऊन टेररिस्ट लॉन्च पॅड उद्ध्वस्त करणे, तिथपर्यंतच न थांबता खऱ्या अर्थानं 1994चा भारताच्या पार्लमेंटचं एक रिझोल्युशन आहे, त्याच्यानुसार पाकव्याप्त काश्मीर हा भारताचा अधिकृत भाग आहे. मग जर आपल्या संसदेनं म्हटलं असेल तो भारताचा अधिकृत भाग आहे, सध्याचे आपले जे मंत्री डॉक्टर एस जयशंकर असतील, अमित शहा असतील किंवा रक्षा मंत्री असतील, यांनीही वेळोवेळी म्हटलेलं आहे की आज घडीला पाकव्याप्त काश्मीर हा अनफिनिश्ड एजेंडा आहे. जर हा अनफिनिश्ड एजेंडा असेल तर त्याला फिनिश करण्यासाठी म्हणजेच थोडक्यात पाकव्याप्त काश्मीरला भारतामध्ये सम्मिलित करण्यासाठी आता निर्णायक भूमिका घ्यावी लागेल.
1990च्या दशकापासून भारत हा दहशतवादाच्या झळा त्या ठिकाणी सोसतोय आणि प्रत्येक दहशतवादी हल्ल्यानंतर काहीतरी कारवाया केल्यानंतर पुन्हा जनमानस जो आहे आपल्या रुटीन ऍक्टिव्हिटीजमध्ये त्या ठिकाणी लागतो आणि काही काळानंतर पुन्हा दहशतवादी हल्ला होतो. हे जर खऱ्या अर्थानं थांबवायचं असेल तर काहीतरी खमकी भूमिका घेऊन, ती रिस्क घेऊन आरपार जाण्याची त्या ठिकाणी गरज आहे आणि त्याच अनुषंगानं सध्याच्या सरकारची हालचाल चालू असताना आपल्याला स्पष्टपणे दिसते. फुल फ्लेज्ड वॉर होणार की नाही हे आपल्याला माहित नाही, पण नक्कीच काही जे वेगवेगळ्या प्रकारचे मिलिटरी ऑप्शन्स आहेत त्यामध्ये पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसून ड्रोन अटॅकच्या माध्यमातून जे हाय व्हॅल्यू टार्गेट्स आहेत, म्हणजेच या दहशतवादी संघटनांचे जे म्होरके आहेत त्यांना टिपण्याचा प्रयत्न होऊ शकतो. पाकव्याप्त काश्मीरमध्ये जे टेररिस्ट लॉन्चिंग पॅड्स आहेत त्याला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि या वेगवेगळ्या कारवायांच्या माध्यमातून ज्या प्रकारे एस्केलेशन होईल, म्हणजेच हा संघर्ष ज्या प्रकारे वाढत जाईल त्याच्या अनुषंगानं भारताचा पाकिस्तानला रिस्पॉन्स कसा असेल या अनुषंगानं पुढची दिशा ठरेल आणि यातूनच युद्धाचा भडका घडण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. हे फक्त पाकिस्तानशी संबंधित युद्ध नसेल, त्यामध्ये चायना सुद्धा त्या ठिकाणी ऍड होऊ शकतो. म्हणून ड्युएल फ्रंट वॉर म्हणजे पश्चिमेकडून Pakistan तर उत्तरेकडून आणि पूर्वेकडून चीन यांचा एकत्रितपणे मुकाबला करायचा असेल तर काय मिलिटरी ऑप्शन्स, कुठल्या प्रकारच्या मिलिटरी स्ट्रॅटजीज आपल्याला वापराव्या लागतील याचाही सांगोपांग विचार आपल्याला करावा लागणार आहे. आणि त्या अनुषंगानं भारतीय लष्कर पूर्णतः सक्षम आहे. भारतीय राजकीय नेतृत्वाला ही रिस्क घ्यायची आहे का हा त्या ठिकाणी विचार करावा लागेल आणि कायमचा बंदोबस्त करण्यासाठी आपण कुठल्या लेवलपर्यंत जायला तयार आहोत या सगळ्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या ऍक्शन्स होणार आहेत त्या महत्त्वाच्या ठरणार आहेत.